नमस्कार सर्वांना, मी समृद्धी आणि आज खूप सुंदर पाऊस पडतोय. आज मी तुम्हाला काहीतरी नवीन सांगणार आहे. माझे आई बाबा दोघंही BSc agri biotech, पण आमच्याकडे शेती नाही आणि बाबांची नोकरी शहरामध्ये, म्हणून शेतीचा काही संबंधच येत नाही. म्हणून त्यांनी फुलवली आमच्या गॅलरीत एक परसबाग. चला तर मग बघूया. ही आहे परसबाग नंबर 1. चला पाहूयात आमच्या आईबाबांनी याच्यात कोणती कोणती झाडे लावली आहेत. हे आहे लिंबू वर्गीय झाडे. खरं तर बाबांना स्वतःलाच माहिती नाहीये याच्यात संत्र्याचं बी टाकलंय की लिंबाचं बी टाकलंय. हे 4 वर्षाचं आहे. वाव, किती सुंदर आहे, मनी प्लांट सारखं. पण हे मनी प्लांट नाहीये, हे आहे बेबी सनरोज. अगदी सुंदर. ह्याला लाल रंगाची सुंदर अशी केसाळ फुलं येतात. हे तर सगळ्यांनाच माहिती असेल, गुलाबाचं झाड म्हणजेच रोज. बघा बरं किती सुंदर अशी फुलं आली आहेत. हे आहे जास्वंदाचे झाड म्हणजेच चायना रोज. याला सगळी लोक आपल्या घरात लावतात. तुमच्याही बागेत एक जास्वंदाचं झाड नक्कीच असेल. बघा याला किती सुंदर कळ्या आल्यात. चला तर मग पाहूया पुढचं झाड. अरे हा तर कढीपत्ता आहे. ह्याच्याबद्दल मी तुम्हाला अजून काय सांगू, तुम्हाला तर माहितीच असेल. हा आहे मोगरा. याला सुंदर वासाची आणि पांढरी फुलं येतात आणि हो, ह्यानीच गजरे पण बनवतात. याचे नाव ओळखा बरं. हा आहे गवती चहा. तुमच्या घरी चहा बनवताना वापरतच असतील. याला म्हणतात फॉल्स सिडर. यालाही सुंदर छोटीशी गुलाबी रंगाची फुलं येतात. वाव, सदाफुली. याला वर्षभर फुलं येत असतात. यांच्या फुलांचा रंग गुलाबी आहे, पण हे विविध रंगात तुम्हाला मिळतात.
हे आहे अबोली. याला नारंगी रंगाची फुलं येतात आणि हो, हे देवाला सुद्धा वाहतात. याचा वास खूप सुगंधित असतो. हा आहे मनी प्लांट आणि ही आहे कोरफड. चला जाऊया आता बाग नंबर 2 मध्ये. ही आहे बाग नंबर 2. चला तर मग यांच्या झाडांबद्दल काही माहिती घेऊया. ही आहे गोकर्णीची वेल. याला एशियन पिजन विंग्सही म्हणतात. याला सुंदर जांभळ्या रंगाची फुलं येतात. हे आहे करवंदाचे झाड. आता तुम्ही म्हणाल की डोंगराची काळी मैना इथे कशी आली? एकदा बाबा गावाला गेले होते, तिकडून त्यांनी करवंद आणले. मग काय, टाकले याच्यात बिया आणि उगले झाड. हे आहे अरेका पाम म्हणजेच सुपारीचे झाड. हे घरातील हवा शुद्ध ठेवण्यास मदत करते. हे आहे पेंटास फ्लावर. याला इजिप्शियन स्टारही म्हणतात. याला गोड अशी गुलाबीची छोटी छोटी फुलं येतात. याला म्हणतात पर्पल हर्ट म्हणजेच फिरस्ती वेल, कारण की ही नुसती वाढत वाढत फिरत असते. याला सुंदर अशी जांभळ्या रंगाची फुलं आली आहेत. ही आहे शेवंती. याला अशीच सुंदर पिवळ्या रंगाची फुलं येतात. याचा वास अगदी गोड आहे. ही तर आपली तुळस. हे आहे जेड प्लांट. याला छोट्या आकाराचे हिरवे पानं येतात व लाकडासारख्या फांद्या. हा बघा मनी प्लांट किती वाढलाय. तुमच्या घरात आहे का मनी प्लांट? तर तुम्हाला कशी वाटली आमच्या आईबाबांची परसबाग? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.